आमदार वैभव नाईक यांनी आता नारायण राणेंवर गंभीर आरोप केले. शिवरायांच्या पुतळ्यांचे पैसे राणेंच्या निवडणुकीसाठी वापरले. मोदींच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून 5.5 कोटी खर्च, नौसेना कार्यक्रमासाठी पैसे खर्च झाल्याचं दाखवले असंही वैभव नाईक यांनी म्हटलंय. मात्र प्रत्यक्षात नौसेनेने जिल्हा नियोजनाचे पैसे वापरलेच नाहीत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी आता गंभीर असे आरोप केले आहेत. नारायण राणे यांच्यावरती आरोप केले आहेत. शिवरायांच्या पुतळ्याचे पैसे राणेंच्या निवडणुकीसाठी वापरले असा थेट आरोप आता आमदार वैभव नाईक यांनी केलाय. तर नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून 5.5 कोटी खर्च झालेत, तर नौसेना कार्यक्रमासाठी पैसे खर्च झाल्याचं दाखवण्यात आलं असं देखील वैभव नाईक यांनी म्हटलंय.
सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 5.5 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. सेनेचा कार्यक्रम तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याच्यासुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.